करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
तुमच्या प्रश्नामध्ये तुम्ही केंद्रीय मंत्री राणेसाहेब आणि त्यांचं राणे कुटुंबीय प्रचार करता असं बोललात, त्याच्यात थोडा सुधार असं करतो की महायुतीचे आम्ही सगळेच कार्यकर्ते, आता राजापूरला आमचे प्रमोद जठार साहेब तिथे प्रचार करताय, आज काल आमचे रवी चव्हाण साहेब रत्नागिरीला होते, काल तिथे सावंतवाडीमध्ये दीपक केसरकरजी जे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत ते राणे साहेबांबरोबर सावंतवाडीमध्ये प्रचार करत होते. इथे कणकवलीमध्ये मी माझा प्रचार सुरू महायुतीच्या माध्यमातून केलेला आहे. आम्ही सगळेजण आमच्या पद्धतीने महायुतीचा उमेदवार जिंकून यावा, मोदीजींनाचा हात बळकट व्हावं आणि इकडचा खासदार हा मोदीजींच्याच विचाराचा निवडून यावा, त्या दृष्टिकोनातून काम करतोय. आता काल आदरणीय किरण सामंतजींची भेट आमच्या देवेंद्र फडणवीसजींबरोबर झाली, आता त्या दोघांचीच भेट झाली, तिसऱ्याला कळण्याचं कारणच नाही. फक्त मी एवढं विश्वासाने सांगू शकतो, फडणवीसांकडे गेलेला कुठलाही व्यक्ती हा खाली हात परत जात नाही, हे लक्षात घ्या. आणि किरण सामंत हे लंबी रेस का घोडा आहेत, म्हणून किरण सामंतांची चिंता तुमच्या तुम्ही करू नये, त्याची त्यांची काळजी घेण्यासाठी आमच्या महायुतीचे सगळे नेते मंडळी सक्षम आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.